नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपल्या एक खोड प्लॉट, एक सिंगल खोड याची हार्वेस्टिंग आहे. हे 4 पिकअप आले आहेत. 6 वर्षाची बाग आहे आपली सिंगल खोड. आणि ते तिकडं आपलं घर, घरावरती डाळिंब. ते तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, लेबर आहे, 4 पिकअपसोबत लेबर आलेला आहे. साधारण लेबर एक 20-25 लेबर आहे, 25 आसपास. त्यांना कॅरेट बाहेर काढून वजन करायचे आहेत, त्यांना पिकअपमध्ये गाडी लोडिंग करायची आहे. सकाळ सकाळ लवकर सुरुवात केली आहे आणि माल काढायला. सगळ्यांना गुड मॉर्निंग, सकाळची गुड मॉर्निंग. 2 पिकअप इकडे लावले आहेत आणि 2 पिकअप रिवर्सने लावले आहेत, जेणेकरून त्यांना डायरेक्ट काटा करून गाडीमध्ये लोडिंग करायचे आहे. आणि आपली ही सिंगल खोड ही 6 वर्षाची बाग आहे. याच्या एका झाडाला किती माल निघतोय तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, चला. आणि 6 वर्षाची बाग आहे आपली सिंगल खोड, 10 बाय 7 लागण आहे आणि आपली ही व्हरायटी भगवा आहे. आणि जर कोणाला डाळिंबाचे रोपे पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, ह्या जाती तुम्हाला भगव्या जातीची रोपे तुम्हाला मिळतील. हे बघा, आपल्या भगव्या जातीची अशी डाळिंबाची साईज आणि चकाकी आहे. बघा तुम्ही कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे झाडाचं पूर्णपणे मोकळं केलं, झाड खाली आपण 90 रुपये रेट दिलेला आहे. आणि एका झाडाला होय बघा तुम्ही 2 कॅरेट माल निघतोय. म्हणजे सगळ्या झाडाला 2 कॅरेट माल निघत नाही, जे मोठे मोठे झाडे आहेत ना त्याला 2 कॅरेट माल निघतोय. आपल्याला सरासरी ॲव्हरेज काय निघेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगतो मी. मोठ्या मोठ्या जे जे मोठे झाड आहेत ना त्यांना 2 कॅरेट माल निघतोय. हे बघा तुम्ही, झाडाला मागं माल आपण ठेवतच नाही, कारण की आपली वन टाईम बाग सेटिंग झाली होती आणि झाड खाली हा व्यवहार झाला आहे 90 रुपये. आणि प्रत्येक झाडाला 2 कॅरेट निघत नाही. जे मोठे झाड आहेत ना ते त्याला 2-2 कॅरेट माल निघतोय. जे बारीक झाड आहेत त्याला एक 15 किलो 20 किलो ॲव्हरेज चालते, बारीक झाड आहे ते. सरासरी लेवल काढली तर माझ्या हिशोबाने 25 ते 27 किलो ॲव्हरेज पडेल आपल्या झाडाला. हे बघा तुम्ही, भैया डाळिंब तोडत आहेत. हे बघा सिंगल खोड. बाग गेल्यानंतर आपण सिप्पावर आणि ग्रामंजाचा वापर करणार आहे गवतासाठी. हे बघा आपण सिंगल खोड. ज्यांना कोणाला ह्या क्वालिटीचे रोपं पाहिजे त्यांनी मला अवश्य कॉल करा. माझा नंबर घ्या 8308205330. ज्याला कोणाला रोपं पाहिजे त्यांनी अवश्य कॉल करा मला.
तर आपण दुसऱ्या ओळीत जाऊया. इथे बघ कसा माल आहे. एका झाडाखाली 2 कॅरेट भरले आहेत, पण इकडं झाडं मोठे आहेत, त्यामुळे 2 कॅरेट माल निघालेला आहे एका झाडाला. सांगा की तुम्हाला कशी वाटली? आपला पूर्ण व्हिडिओ हा हार्वेस्टिंगचा असणार आहे, ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा तुम्ही पानाची कॅनोपी, आपली बाग उतराई जरी आली तरी आपल्या पानाची कॅनोपी कशी आपण टिकवून ठेवली आहे. झाडाची काळोखी, हे आपल्या तिकडे वरती घर, आपण घरावरती डाळिंबच्या कृपेने आपण घरावरती डाळिंब काढलेले आहे. हे बघा कसं आहे चकाकी बघा तुम्ही, बघा लाल भडक. आपल्या बहुकुळ झाडाची हार्वेस्टिंग झाली गेल्या आठवड्यात. ते तिसरी काही झाड होती. हे बघा सिंगल खोड, सिंगल खोड तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सिंगल खोड तुम्ही करा असं मी म्हणू शकतो, कारण की मी 6 वर्ष म्हणजे यानी की माझं हे चौथं पीक आहे. पहिलं पीक, दुसरं पीक ॲव्हरेज थोडं कमी मिळेल आपल्याला, यानी की पहिल्या पिकाला आपल्या ॲव्हरेज मिळालं 7 ते 8 किलोनं, दुसऱ्या वेळेस मिळालं आपल्याला 12 ते 13 किलोनं, आणि गेल्या वर्षी आपल्याला ॲव्हरेज मिळेल एका झाडाला सरासरी 20 रुपये. आता ह्या वेळेस तुम्हाला शॉर्टच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो मी. हे आपलं तिकडं घर आहे. आपण दुसरा कुठला व्हिडिओ शूट करत नाही, आपण डायरेक्ट आपलं आपलं घरचं करतो. दुसरीकडचा व्हिडिओ शूट आपण करत नाही कुठला, दुसरीकडचा व्हिडिओ आपल्याला टाकायचा बी नाहीत. यंदाच्या सततच्या पावसामुळे तरी फवारण्यासाठी मला भरपूर प्रमाणात त्रास झाला आहे, तरी हा आपण प्लॉट आपण नीट मी आणलायच. माझी जरी काही चूक झाली असेल तुम्ही मला सांगू शकता की बाबा तुम दादा इथं तुमचं चुकलं आहे, तुम्ही मला आवश्यक सांगा. हे बघा तुम्ही कसं वाटतंय, हा घस आहे घस, 3 3 6 7 8 9 10 11 12 13 14 15 झाडं, 15 डळे माहिती एका झाडाला, एका फंट्याला. हे बघा तुम्ही सगळा काडीला माल आहे, काडीला खोडाला क्लीन कसं आहे बघा तुम्ही. आपली साईज आहे साधारण 400 ते 500पर्यंत साईज आहे आपली. आपला हा उन्हाळ्याचा भारतो, हा डांबऱ्याचा स्पॉट आहे आणि उन्हाळ्यामध्ये बाग आपण धरलेली होती, त्यामुळे एवढी काही साईज आली नाही पावसाळ्यात जशी साईज होती तशी. आपण उन्हाळ्यामध्ये बाहेर पकडला होता, त्यामुळे काही साईज आपली 400 ते 500पर्यंत गेलेली आहे फक्त. नाहीतर आपले हे बघा तुम्ही कशी दिसते साईज. गेल्या वर्षी माझी साईज हायेस्ट होती बघा 600, 650, 700पर्यंत गेली ती.
पण गेल्या वेळेस आपण पावसाळ्यामध्ये भार पकडला होता. पावसाळ्यात आणि उन्हाळ्या भारामध्ये फरक असतो जरा साईजला. आणि आपल्या झाडाला ॲव्हरेज काय निघेल सरासरी हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगतो. आपण मध्ये गेल्या आठवड्यात एक ब्रश कटर मारला होता खालून, ते आता नवीन गवत आलं आहे. आता माल गेल्यानंतर आपण सेपावर ग्रामजाचा वापर करून हे गवत आपण जाळून टाकणार आहे. आणि सेपावर ग्रामजन मारल्यानंतर बी गावात कसं जळते ते तुम्हाला मी व्हिडिओ नेक्स्ट टाईमला सोडतोच, ते बी तुम्ही नक्की बघा. असल्या तेलकटच्या वात साईडला इकडं म्हणजे आमच्या इकडे भरपूर प्रमाणात तेलकट आलं. त्या टायमाला इतका प्लॉट मी जबरदस्त सांभाळला आहे की काय सांगू नका. म्हणजे मेहनत भरपूर केली मी फवारण्या बाबतीत म्हणा, खालून डोस म्हणा, काय म्हणा काय पण, पण तेलकट काय येऊ दिलं नाही मी. आमच्या इथे आसपास बऱ्याच बागा तेलकटने हा गेलेले आहेत. हे बा भैया डाळिंब तोडत आहेत. भैया बोलतोय की एक नंबर, एका झाडाला 2 कॅरेट माल निघतो. त्याला मी बोलत होतो की किती कॅरेट माल निघतो, तो म्हणतोय एक नंबर दादा, दो कॅरेट निकलता एक पेड़ से. ह्यांना झाडखाली हा 90 रुपयाने आपण व्यवहार केला आहे. झाडखाली म्हणल्यानंतर आपण झाडावर एक डाळिंब ठेवत नाही. आणि आपल्या ह्या झाडाचं वैशिष्ट्य आहे की वन टाईम बाग सेटिंग होते आणि वन टाईम आपण माल काढतो. 3 वेळा 2 वेळा माल आपण काढत नाही. हे तुम्हाला दिसतंय समोरच, झाडावर एक बी फळ टाकलं नाही मी. हे बघा तुम्ही, झाडाला काळोखी कशी आहे बघा. काल रात्री पाऊस आला आहे मोठा, आपल्या दोन्ही बोसामधून पाणी निघून जातं. ते थोडंफार साचलं आपल्या चाकोरीमध्ये पाण्याच्या. ते म्हणतात की काय करता, मी म्हणलं यूट्यूबवर व्हिडिओ टाकतोय. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देणार. चला ओके बाय. आणि आपल्या नवीन भागाच्या अपडेटसाठी यावर क्लिक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.